सात मेला सांगली लोकसभा मतदारसंघात लोकसभेसाठी मतदान होत आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेप्रमाणे प्रत्येक माणसाला एक मत देण्याचा अधिकार दिला. या देशातला टाटा, बिर्ला, अंबानी सारखा मोठा उद्योगपती असला आणि झोपडीत राहणारा गरीब माणूस असला तरी त्याला एक मत देण्याचा अधिकार आणि उद्योगपती कोट्याधीश असला तरी त्याला एक मत देण्याचा अधिकार आहे. मतदान हे पवित्र दान आहे आणि हे पवित्र दान हा लोकशाहीचा, जगातला भारतात सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे आणि लोकशाहीचा उत्सव हा पाच वर्षातनं एकदा येत असतो. त्यामुळं माझी या जिल्ह्यातल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की तुम्हाला दिलेल्या घटनेनं मतदानाचा अधिकार आहे, तो हक्कानं बजावण्याचं काम येत्या सात मेला तुम्ही करा. घरातून लवकर बाहेर पडा, शेजारच्यांना सांगा आणि या लोकसभा मतदारसंघातली मतदानाची टक्केवारी जादा व्हायला पाहिजे. माझी शासकीय नोकरांना, शासकीय सेवेत असणाऱ्या माणसांना विनंती आहे की मतदाना दिवशी शासकीय सुट्टी असते. शासकीय सुट्टी असल्यामुळं सुशिक्षित लोक आपल्या बायका मुलांना घेऊन ट्रिपवर जातात आणि मतदानाचा आपला हक्क बजावत नाही. त्यामुळं या लोकशाहीला खऱ्या अर्थानं सज्जन माणसाच्यापासून धोका आहे. या लोकशाही दुर्जन सक्रिय झाला आणि सज्जन निष्क्रिय झाल्यामुळं मतदानाची टक्केवारी खाली येते आणि दुर्जन या लोकशाहीत राज्य करायला प्रवृत्त होतो. म्हणून सज्जन माणसाने, शिकलेल्या माणसाने, सुशिक्षित माणसाने या देशाचं संरक्षण करायचं असेल तर समोर चांगल्या माणसाच्या विचाराला माणसाला सज्जन विवेकबुद्धीला समोरून त्यांनी मतदान करावं आणि शंभर टक्के मतदान या सांगली लोकसभा मतदारसंघात करण्याचा संकल्प या जिल्ह्यातल्या मतदारांनी करावा. खास करून हिंदू मतदारांना माझी विनंती आहे की सगळ्या हिंदू बांधवांनी घराच्या बाहेर पडा, कारण हे पाचशे वर्ष आपला वनवासात असलेला प्रभू रामचंद्र त्यांना <clears throat> वनवासातून बाहेर काढून, तंबूतून बाहेर काढून मंदिरात आणण्याचं काम, तीनशे सत्तर सत्तरसारखे काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवण्याचं काम, हे हिंदूंचं राज्य, हिंदूंच्या हिताचा पंतप्रधान या देशात असल्यामुळे हिंदूंच्या रक्षणासाठी सगळे कायदे करण्याचं काम या पंतप्रधानाच्या हातून होत आहे. त्यामुळं देश सुरक्षित ठेवायचा असेल तर सगळ्या हिंदू बांधवांनी मतदानासाठी बाहेर पडून चांगल्या रीतीने मतदानाचा हक्क बजावावा अशी विनंती करतो.